रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात, दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
रोखठोक न्यूज चॅनलमध्ये आज आपलं सरचे स्वागत आहे. आज आपण खुडूस या ठिकाणी पाण्यासाठी घागर मोर्चा महिलांचा निघालेला आहे. तर खुडूस ग्रामपंचायत समोर आपण उभा आहे. तर खुडूस ग्रामपंचायत समोरच्या महिला पाण्याच्या काय टंचाई आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार.
पाणी पाहिजे ते पाहिजे, पण आमच्या गावाला बाथरूम देखील नाही एक देखील. असं सडकणी काय हिंडते का नाही ग्रामपंचायतवाले की यांना घाण बिन दिसती का नाही दिसती. चार गाव गाव थांब गाव गाव आहे ती संडास, पण एक देखील गावाला नाही संडास. पाणी तर पाणी पुरवठा तर कसलाच नाही.
आम्हाला पाणीच्या पाणी बी नाही, समजायला घर दाराला ते आम्हाला घर पण नाही. हा खरंच घर सुधीक नाही हो आम्हाला नाही, ते आमची छपर आहे ती.
पाण्यासाठी काय?
आणि पाणी पण नाही आम्हाला. हांडा घेऊन आली हो का, लेकरं बाळा हाय अशी ती मोकळी बिन पाण्याची.
एका हंड्यावर.
हो, आमचे लेकरं बाळा आम्ही कष्ट करायला जातो. आमची बारकीची लेकरं आहे ती आडात पाडत्याल हिडत पाडत्याल, कुठं जायचं आम्ही? आम्हाला संडास नाही, बाथरूम नाही. आमच्या तरण्या ताट्या सुना आहे त्या कुठं जात्याल तुम्ही सांगा. टिपका नाही पाण्याचा, आम्ही वड्याला जायचं का हिरीला जायचं का कुठं जायचं? कष्ट करायला जातो. आम्हाला एकतर घरात काय नाही, धान्य केल्याशिवाय खाया नाही आम्हाला, रानात गेल्याशिवाय कष्ट केल्याशिवाय खाया नाही. शेतकरी 200 रुपये हाजरी देतात, रुपयावर देत नाहीत. आम्ही काय करायचं तुम्ही सांगा.
होत तवा सरपंच झोपेतनं उठून पाणी देत होतो आम्हाला. ही सरपंच झाल्यापासून आम्हाला पाणी सगट नाही आणि बघत सगट नाही आम्हाला. केवढ्याच येतच नाही, माणूस मेला तरी येत नाही ते.
गावात येत नाही का?
नाही येत गावात. तशी वस्तीवर चर्चा केली तर म्हणतो वायरी दारा पाणी पडल म्हणतोय.
कोण म्हणतंय?
सरपंचाचा वडील.
आम्हाला पाणी पाहिजे, टॉयलेट एक पाहिजे तर पाणी एक पाहिजे. टॉयलेटची सोय पहिली पाहिजे. साऱ्या रोडने बायका महिला जाऊन बसते, ते सगळी घाण केलेले आहे. हा मातंग समाजाला टॉयलेट पाहिजे. ह्याच्या अगोदर बी आम्ही टॉयलेटची हे आणून दिलेले आहेत. आम्हाला टॉयलेट मंजूर होऊन आलेत, पण हिथं ही करत नाही ती, दखल घेत नाही ती टॉयलेटची.
वार 2 महिने झालं गावाला आम्ही म्हणजे सरपंचाला सांगतोय की बाबा आम्हाला पाण्याची सोय पाहिजे, पाणी द्यावं, पण सरपंच काही दखल घेण्यात. तरी आम्हाला आमची एक विनंती आहे सरपंचांना की आम्हाला टँकरची सोय करावी आणि पाण्याची सोय करून प्रत्येक महिलेची आज अडचण आहे, म्हणजे गडी माणूस कामाला जातोय पण महिलेची अपद्या होती पाण्यासाठी ना, त्यावेळी पाण्याची सोय करावी अशी आमची एक विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळी इलेक्शन असतं ना त्यावेळेस प्रत्येक सदस्य प्रत्येक सरपंच हे घराघरी येतो, पण आज जर अशी वेळ आली पाणी प्रत्येकाच्या घरी पाणी नाही, पण आज सरपंच इथं नाही की बाबा पाणी काय वेळ काय अवस्था चालू आहे, कुणाची काय अडचण आहे ही जाणून घेणं आहे. तर एक विनंती आहे सरपंचाला, जर सरपंचांना आम्हाला पाण्याची सोय उद्याच्या उद्या नाही केली तर प्रत्येक घरातील एक महिला येऊन इथं बसलं जाईल.
आणि ग्रामपंचायत तर आम्ही उघडू देणारच नाही, त्याचा विषय तर काय येणारच नाही. आणि जे कोण अधिकारी असतील, म्हणजे ग्रामसेवक असेल, कोण क्लार्क असेल, कोण बी असेल, त्यांनी ग्रामपंचायत उघडायची येण्याची हक म्हणजे येऊनच. आणि दुसरी गोष्ट
उद्या परवा सुट्टी आहे, मग 2 दिवस तुम्ही इथेच राहा.
त्यांनी यावं, आम्हाला म्हणावं ना उद्या परवा दिवशी आम्ही देतो, आम्हाला एक म्हणजे सांगावं की बाबा आम्हाला
अधिकाऱ्यांना सुट्टी आहे उद्या आणि परवा दिवशी.
मग सरपंच आहेत ना आपल्या गावामध्ये, सरपंच येऊन सांगेल ना.
अधिकाऱ्यांना काय काय सांगणार?
मग अधिकारी येऊन सांगतील ना बाबा, एका सरपंच त्यांच्या वतीनं काहीतरी सांगतील की बाबा मी सोय करतो पाण्याची, किंवा माझ्या वतीनं मी गावाला, आम्ही गावाने त्यांना सगळ्याला मत दिले ना, मग गावाला सांगतील ना ती आमचं मत आहे, त्यांनी यावं आणि सांगून जावं की आम्ही पाणी देतो म्हणून. आमची बाकीची काय विनंती.
कशासाठी मोर्चा आहे?
हे पाणी पिण्याच्या पाण्याचं तीव्र टंचाई झाली खुडूस गावामध्ये आणि निवेदन वारंवार निवेदन देऊन सुद्धा ग्रामपंचायत कुठलीही दखल घेत नाही. आज अशी परिस्थिती येऊन ठेपली की पाण्यासाठी मोर्चा काढायची परिस्थिती आहे आणि त्यामुळे मोर्चा काढलेला आहे इथं ग्रामपंचायतवर महिलांनी.
मग आता मोर्चाचा वेळ काय आहे तुमचा?
वेळ काय, आम्ही सकाळपासून त्याचं निवेदन इथं महिलाही सगळे येऊन बसले ते.
सकाळी 11 ते 5 ऑफिसचं टायमिंग असतं. आज किती, आता किती वाजले?
तरी सकाळपासून कोणी आलं नाही इकडं.
तुम्ही सकाळ तर नाही का आता आलाय?
आम्ही 4-5 पाचच्या अगोदरपासून येत आहे आम्ही.
बरं, रितसर परवाना काय आहे का?
आम्ही निवेदन दिलंय ग्रामपंचायतला.
नाही, पोलीस परवाना, पोलीस स्टेशनचा वगैरे बाहेरचा काय, पंचायत समितीचं काय?
पंचायत समिती आम्ही ग्रामपंचायतला निवेदन दिले आणि ते आता फक्त आम्हाला काय तर ते ग्रामपंचायत सदस्यांनी किंवा ग्रामसेवकने काय तर सोय करतोय याचं आश्वासन द्यायच्यासाठी आम्ही बसलेलो.